पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू. आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली. त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार, पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी. त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये. एकवीसशेचा योग्य तो निर्णय, जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असतं ते पुढच्या पाच पंचवार्षिक या संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो.
आपल्या सरकारने आमच्या बहिणींकरता या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही सुरू केली. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आपण या ठिकाणी पंधराशे रुपये महिना टाकणं सुरू केलं. योजना अनाऊन्स केली तर काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, नाना पटोलेंचे काँग्रेसचे लोक आणि शिवसेनेचे उद्धवजींचे लोक, त्यांचे सगळे आमदार आमच्यावर टीका करत होते. योजना फसवी आहे, योजना सुरूच होणार नाही, पैसे जाणारच नाही, पैसे मिळणारच नाही. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सगळे पैसे हे आपण जमा करून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही सावत्र भाऊ देखील आहेत. आशीर्वाद मिळाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहेत.